आपण पाहत आहात A Star News Channel आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पैगंबर बद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या माथेफिरू महाराजावर कारवाई करण्याची एम I am पक्षाची मागणी. नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील पंचागे येथील अखंड हरिनाम सप्ताहात रामगिरी नारायण महाराज यांनी इस्लाम धर्माचे धर्मगुरू प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल चुकीची माहिती देऊन बदनामी करून दोन समाजात तेढ निर्माण होईल असे वादग्रस्त वक्तव्य केल्याने मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. या प्रकरणी एम I am पक्षाचे परभणी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट इम्तियाज खान यांनी परभणी शहरातील नानापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून माथेफिरू गिरी महाराज यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत, अशी मागणी निवेदनाद्वारा केली आहे. यावेळी एम I am पक्षाचे परभणी शहराध्यक्ष शेख अखिलभाई यांची उपस्थिती होती. आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी केला भाजप प्रवेश. सेलू तालुक्यातील वाघ पिंपरी येथील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष संजय वाघ, ग्रामपंचायत सदस्य दीपक वाघ सह ग्रामपंचायत सदस्य रवी वाघ यांच्यासह अजय वाघ यांनी आज दिनांक सोळा ऑगस्ट शुक्रवार रोजी आमदार मेघनादीदी बोर्डीकर यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी आमदार मेघनादीदी बोर्डीकर, भारतीय जनता पार्टीचे सेलू तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट दत्तराव कदम, संचालक अजय डासडकर, मयूर वाघ, गणेश काटकरसह आदींची उपस्थिती होती. शाळेचा दर्जा शिक्षकाच्या दर्जावर अवलंबून असतो, ॲडव्होकेट सय्यद फैज यांचे मत. सेलू शहरातील राजीव गांधीनगर येथील हाजी खुर्रम अली खान फंक्शन हॉल येथे अल्फलाह एज्युकेशन सोसायटी तर्फे एन पी ए दोन हजार वीस व शिक्षकाची बदलती भूमिका यावर परिसंवाद व चर्चासत्राचे आयोजन पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी करण्यात आले होते. यावेळी व्यासपीठावर कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर अनीस कुरेशी, प्रमुख पाहुणे इंजिनियर वाजिद कादरी, अध्यक्ष जमाते इस्लामी औरंगाबाद, तर ॲडव्होकेट सय्यद फैज, संस्थापक अध्यक्ष I R C education and trust Aurangabad व अल्फलाह सोसायटीचे सचिव हाजी शफीक अली खान, गौरव सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पठाण रहीम खान, फातेमा सेवाभावी संस्थेचे अब्दुल कदीर यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुणे सय्यद फैज यांनी सांगितले की शाळेचा दर्जा हा शिक्षकाच्या दर्जावर अवलंबून असतो. शिक्षणविषयक कुठल्याही योजनांची केंद्रस्थानी शिक्षकच असतो. कोणतीही शिक्षण योजना शिक्षकशिवाय राबवली जाऊ शकत नाही. त्याचे सखोल चिंतन व्हावे, त्यासाठी भरपूर वाचन, भरपूर श्रवण करायला हवे. आपल्या दैनंदिन अध्ययनात त्याचा वापर करावा. शिक्षकाबद्दल समाजामध्ये कायम आदराचे आणि मान सन्मानाचे स्थान असते. यात शिक्षकाचा भय, चिंता याच्या गाठी शिक्षकाच्या सहज संवादाने दूर होऊ शकतात, असे सांगितले. तसेच इंजिनियर वाजिद कादरी यांनी सांगितले की अशक्य हा शब्द डोक्यातून काढून टाकावा. मन लावून, जिद्दीने, आत्मविश्वासाने शिक्षक व विद्यार्थी हे नाते आजच्या घडीला बदलत जात आहे. विविध स्पर्धा होत आहे. शिक्षकच जर पात्र नसेल तर पुढची पिढी बर्बाद करणारा आहे, असे त्याने समजून घ्यावे. यासाठी शिक्षकांनी पुढे यावे. उर्दू विद्यार्थ्यांचे शिक्षण मध्ये फार मागासपण दिसत आहे. गोरगरीब विद्यार्थी विद्यार्थिनीला मदत करावी, असे आवाहन यावेळी गौरव सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष पठाण रहीम खान यांनी केले. तसेच अल्फला एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटीच्या वतीने बारा मुस्लिम शिक्षक सेवानिवृत्ती झालेल्याचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष समारोप संस्थेचे अध्यक्ष इंजिनियर अनिस कुरेशी यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत शेख महमूद sir, Pathan Nisar Khan, Shaikh Shamsuddin, engineer Pathan Rashid Khan, Mohammed Haroon sir, Javed Ghauri sir, Imran Qureshi, Shaikh Asgar यांच्या हस्ते करण्यात आले. परभणी मनपाचे वादग्रस्त आयुक्त तृप्ती सांडभोर यांची बदली. परभणी महानगरपालिकेच्या वादग्रस्त आयुक्त तथा प्रशासक तृप्ती सांडभोर यांची नगरविकास खात्याने आज दिनांक सोळा ऑगस्ट शुक्रवार रोजी बदली केली, परंतु बदलीचे ठिकाण जाहीर केले नाही. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे उपायुक्त धैर्यशील जाधव यांची परभणी मनपा आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली. गेल्या काही महिन्यापासून आयुक्त सांडभोर यांनी आपल्या मनमानी कार्यपद्धतीमुळे स्थानिक लोकप्रतिनिधी, पत्रकार तसेच परभणी शहरातील सामान्य नागरिक व महापालिका कर्मचाऱ्यांचा मोठा रोष ओढून घेतला होता. महानगरपालिका हद्दीतील मूलभूत सुविधांचे प्रश्न अक्षरशः चिघळले असताना सुद्धा सांडभोर यांनी सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीची थेट दखलच घेतली नाही. विशेष म्हणजे आठवड्यातून एकदा स्वतः ठरवून दिलेल्या वेळेत त्या नागरिकांना उपलब्ध सुद्धा झाल्या नाहीत. त्यामुळे सामान्य ना माणसात त्यांच्याविषयी सातत्याने मोठा रोष निर्माण झाला होता. बालूर येथील कन्या शाळेत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पंधरा ऑगस्ट रोजी सेलू तालुक्यातील बालूर येथील जिल्हा परिषद कन्या शाळेत स्वातंत्र्य दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राणी मसुरे यांची उपस्थिती होती. ध्वजारोहण शाळेचे मुख्याध्यापक देशमाने यांच्या हस्ते करण्यात आला. इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिवसानिमित्त भाषण केले. या सर्व चिमुकल्यांनी उपस्थित सर्व गावकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या शाळेमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. त्याचाच परिणाम म्हणून मराठी, हिंदी आणि इंग्रजी या तिन्ही भाषेमधून शाळेतील विद्यार्थी व्यक्त झाले. या कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, माता पालक सह सर्व मान्यवर उपस्थित होते.
उपविभागीय पोलीस अधिकारी समाधान पाटील यांच्या हस्ते पत्रकार भवनाचे उद्घाटन. पूर्णा येथील मुख्य बाजारपेठेत असलेले बाळासाहेब ठाकरे व्यापारी संकुलच्या वरच्या मजल्यावरील एक गाडा पूर्णा नगरपालिका प्रशासनाच्या वतीने पत्रकार भवनासाठी देण्यात आला होता. त्या पत्रकार भवनाचे उद्घाटन दिनांक पंधरा ऑगस्ट गुरुवार रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर समाधान पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी नायब तहसीलदार प्रशांत थारकर, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांची उपस्थिती होती. यावेळी अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद पूर्णा तालुकाध्यक्ष मुजीब कुरैशी, शहराध्यक्ष मोहन लोखंडे यांनी पुढाकार घेऊन पत्रकार भवन परिश्रम घेतले. त्याप्रसंगी या मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच मुख्याधिकारी युवराज पौड यांनी पत्रकारांच्या पत्रकार भवना प्रलंबित प्रश्न सदर गाडा पत्रकार भवनासाठी देऊन निकाली काढल्याबद्दल त्याचेही पत्रकारांच्या वतीने आभार व्यक्त करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार गजानन हिवरे, अमृत कऱ्हाडे, सतीश टाकळकर, सुशीलकुमार गायकवाड, शेख अफसर, शेख अनीस, अच्युत जोगदंड, विजय बगाटे, केदार पाथरकर, आनंद ढोणे, विनायक दे देसाई, दौलत भोसले, सय्यद सलीम, सुरेश मगरे, संपत तेली, संजय गव्हाणे, मोहम्मद अलीम, कैलास बालखंडे, अनिल अहिरे, जाकीर पठाणसह आदींची उपस्थिती होती. उपविभागीय अधिकारी यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे साकडे. महाराष्ट्र नोंदणी अधिनियम एकोणीसशे आठ अन्वये दुय्यम निबंधकाकडून नोंदणीकृत दस्तांची माहिती तलाठी सज्जा परभणी शहर यांच्या संगणकावर पाठवून ई फेरफार नोंद वहीत नोंद घेत जात नसल्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे श्रीनिवास लाहोटी यांच्यासह मनसे पदाधिकारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. उपविभागीय अधिकारी यांना सादर केलेल्या निवेदनातून दुय्यम निबंधक यांच्याकडून दैनंदिन झालेल्या नोंदणीकृत दस्तांची माहिती तलाठी यांच्या लॉग इनवर ऑनलाईन फेरफारच्या नोंदणी घेण्यासाठी पाठवल्या जातात. सदरील माहिती तलाठी यांना नियमितपणे पाठवूनही अशा प्रकारची एकही नोंद तलाठी परभणी शहर हे घेत नाहीत. फेरफार नोंदणी घेण्यासाठी नागरिकांना पायपीट करावी लागत आहे. वारंवार तलाठी कार्यालयाचे हेलपाटे मारावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर मनसेच्या शिष्टमंडळाने उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांची भेट घेतली व फेरफार नोंद वहीत नोंद घेण्याबाबत विनंती केली. गंगाखेड शहरात गोपी मुंडे यांच्या उपक्रमाला नागरिकांचा प्रतिसाद. नादबिंदू प्रतिष्ठान अंतर्गत लेखक दिग्दर्शक गोपी मुंडे यांनी मृदंगवादक कैलासवासी लिंबाजी मुंडे यांच्या स्मृतिदिनानिमित्त गंगाखेड शहरात मृदंगवादन स्पर्धेचे आयोजन केले होते. मागील अनेक वर्षापासून कलावंत गोपी मुंडे हे विविध कलात्मक उपक्रम शहरात घेत असतात. त्याचाच एक भाग म्हणून या स्पर्धेचे आयोजन त्यांनी आपल्या वडिलांच्या आठवणीत केले होते. वंश परंपरागत वादनाचा वारसा असलेले कैलासवासी लिंबाजी मुंडे हे उत्तम मृदंगवादक होते. मोलमजुरीचे काम करत चारितार्थ चालू असतानाच प्रचंड कष्टाने लाईट खात्यात कशीतरी नोकरी मिळाली आणि पोटपाण्याचा प्रश्न मिटला. नोकरी सांभाळत मृदंगवादाची आपली कला सांप्रदायिक क्षेत्राशी एकनिष्ठ राहून त्यांनी जोपासली. दोन दिवसीय कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थितीमध्ये रोहिदास महाराज मस्के, प्रशिक्षणासाठी पकवास चित्रपटाचे दिग्दर्शक शंकर भेंडेकर उपस्थित होते. या स्पर्धेचे बक्षीस वितरण सांप्रदायिक गायिका गोदावरी मुंडे, गणेश महाराज सिरसपूर, क्राफ्ट आर्किटेक्ट के विश्वनाथ गंगाखेड, प्राचार्य कामाजी जाधव केरवाडीकर, शेषराव भेंडेकर, गंगाधर भेंडेकर या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.